हिवरा आश्रमात आजपासून विवेकानंद जयंती उत्सवाला प्रारंभ. जयंती महोत्सवादरम्यान तीन दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन. विवेकानंद महोत्सवाची तयारी पूर्ण. राज्यभर प्रसिद्ध असलेल्या विवेकानंद जयंती महोत्सवाला आजपासून हिवरा आश्रम येथे सुरुवात होत आहे. गेल्या अनेक दिवसापासून विवेकानंद आश्रमात या उत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली असून ही तयारी पूर्ण झाली आहे. आज पहिल्या दिवशी शेकडो गावातून आलेल्या भजनी दिंड्या, लेझिम पथक, व्यायामशाळेतील तरुणांच्या चित्तथरारक प्रात्यक्षिकांसह सुखदास महाराज तसेच स्वामी विवेकानंदांच्या रथारूढ प्रतिमेची शोभायात्रा निघणार आहे. या उत्सवाची सुरुवात सुखदास महाराज रचित अनुभूती ग्रंथातील प्रार्थनेने व अनुभूती ग्रंथाचे चिंतन करून होईल. सतत तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम होणार असून कीर्तन, व्याख्यानही होणार आहे. तर शेवटच्या दिवशी महाप्रसादाने या उत्सवाची सांगता होईल. त्यामुळे उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे.
जर परिणाम होत असेल तर तो खऱ्या अर्थानं तुमचा महाकुंभ आहे. तुमच्या आतमध्ये हा? हा? आणि यात मले आली बाई व मन गेलं माहेरी.